नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग १. सदरची कथा पूर्णपणे काल्पनिक असून तिचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मी तुमच्यासाठी एक नवीन कथा आणली आहे, नियतीच्या कुशीतलं प्रेम. ही आहे एका मुलीच्या जीवनातल्या अशा वळणांची, जिथे प्रेम, फसवणूक, दुःख आणि नव्या उमेदीने पुन्हा उभं राहण्याचा प्रवास पाहायला मिळतो. कधी हास्य, कधी अश्रू, कधी थरार आणि कधी गोड नात्यांची गुंफण. आणि हो, योग्य वेळी नवीन पात्रांची जबरदस्त एंट्रीही. चला तर मग अन्वीची गोष्ट सुरू करूया नियतीच्या पायऱ्यांवरून. मुंबईच्या वरळी सीफेसवर उभा असलेला समृद्धी वाडा हा केवळ एक आलिशान वास्तू नव्हता, तर तो देशमुख कुटुंबाच्या वैभवशाली इतिहासाचा साक्षीदार होता. चार मजली हा वाडा संगमरवरी भिंतींनी आणि लाकडी नक्षीदार खिडक्यांनी सजलेला आणि त्याच्या गच्चीवरून अरबी समुद्राच्या लाटा सहज दिसायच्या. पण त्या भव्यतेच्या आड एक कोवळं आणि खूप एकटं आयुष्य दिवसेंदिवस विरघळत होतं, अन्वी देशमुखचं. अन्वीचा जन्म एका वादळासारखा ठरला. ती जन्मली आणि त्याच दिवशी तिची आई, रचना देशमुख, या जगातून निघून गेली. रचनाच्या मृत्यूनं देशमुख घरातलं सर्व वातावरणच बदलून गेलं. विक्रम देशमुख, अन्वीचे वडील, यांनी स्वतःला व्यवसायात इतकं बुडवलं की त्यांचं अस्तित्व फक्त नोंदणीमध्ये उरलं. घरात ते होते, पण मनानं कुठेतरी दूर गेले होते. अन्वीच्या लहानग्या डोळ्यांनी सुरुवातीला खूप शोध घेतला. आई कुठे गेली, का गेली आणि वडील का नेहमी रागात असतात? पण या प्रश्नांना उत्तर मिळायच्या आतच तिच्या मनानं ते विचारणं बंद केलं. अन्वीच्या खोलीत एक कोपरा होता, खिडकीजवळचा. त्या कोपऱ्यात बसून ती समुद्राकडे पाहत राहायची. समुद्रावर फिरणाऱ्या लोकांचं हसणं, नारळपाणी विकणाऱ्या माणसांची हाक आणि पाण्याशी खेळणाऱ्या मुलांचा जल्लोष, हे सगळं तिला एक स्वप्न वाटायचं. ती खिडकीतून बघत म्हणायची, आई, का गेलीस तू? मला तुझी खूप गरज आहे. कधी खेळण्यातली बाहुली कुशीत घेऊन ती पुसटशा आवाजात पुटपुटायची, आई, मी तुझी कायमची चांगली मुलगी होईन. फक्त एकदाच परत ये. घरात नोकर होते, मोलकरीण होती, पण आई असं कोणीच नव्हतं. कोणीतरी तिला जेवायला बोलावायचं, कपडे घालायला मदत करायचं, पण मायचा हात कुठेच नव्हता. शाळा ही तिची एक छोटीशी आशा होती. तेथे तिला थोडं हसणं, खेळणं आणि गोड बोलणं मिळायचं. पण जेव्हा इतर मुली आईला हाक मारायच्या, आई तेव्हा त्यांच्या पाठीवर थोपटायच्या, तेव्हा अन्वीच्या मनात खोलवर एक टाचणी टोचायची. ती वर्गात हुशार होती. स्पर्धा, निबंध, चित्रकला प्रत्येकात नाव मिळवायची. पण त्या प्रमाणपत्रांना घरी काहीच किंमत नव्हती. एकदा तिनं पदक जिंकलं आणि वडिलांच्या खोलीत गेली. बाबा, हे पहा, मला पहिला नंबर मिळाला. तिच्या डोळ्यांत कौतुकाची अपेक्षा होती.
विक्रमने केवळ नजर टाकली आणि म्हणाले, गुड, आता जा, मी मीटिंगमध्ये आहे. ते दोन शब्द, गुड आणि जा, हेच तिचं कौतुक होतं. त्या क्षणी ती मनातच मोडून पडली. त्या रात्री तिनं स्वतः वाढदिवस कार्ड रंगवून त्यांच्या टेबलावर ठेवलं, गुलाबी रंगाचं, फुलांनी सजवलेलं. बाबा, हॅपी बर्थडे टू मी, तुमचं गिफ्ट, एक मिठी. पण दुसऱ्या दिवशी तो कागद त्या टेबलाखाली पायाखाली चुरगळलेला दिसला. समृद्धी वाडा दिवसाढवळ्या गजबजलेला वाटायचा. स्वयंपाकघरात वास, गडबडीत बोलणारे नोकर आणि दरवाजांवर येणाऱ्या पाहुण्यांचे पाय. पण अन्वीच्या मनात मात्र काळोख दाटलेला असायचा. ती अधूनमधून गच्चीवर जात असे, एकटीच. तिथे तिनं आपली एक छोटी जागा निवडलेली होती. एक जुनं बाकडं, शेजारी मोगऱ्याचं कुंड आणि आकाशाकडे पाहणारं तिचं स्वप्न. आई, मी का वेगळी वाटते सगळ्यांपासून? मी इतकी एकटी का? हे प्रश्न तिनं अनेकदा त्या आकाशाला विचारले होते. अनुराधा आणि रिया यांचं आगमन. काही महिन्यांनी विक्रमच्या वागणुकीत बदल झाला. एक दिवस त्यांनी सांगितलं, आपल्याकडे आता अनुराधा आणि तिची मुलगी राहायला येणार आहेत. अन्वी गोंधळली. अनुराधा, एक शांत साडीतील सोज्वळ चेहरा, आणि तिची मुलगी रिया, थोडी मोठी, बोलकी, स्मार्ट. सुरुवातीला रिया खूप गोड बोलायची. अन्वी, चल ग, आपण दोघी बहिणीसारख्या राहूया. तिनं तिला केस विंचरणं शिकवलं, स्वतःला आवरायला मदत केली. अन्वीला वाटलं, माझं आयुष्य कदाचित आता बदलेल. पण हळूहळू चित्र उलटू लागलं. रिया वडिलांशी बोलताना गोड शब्द वापरत होती, पण अन्वीच्या खाजगी आयुष्यात ती एक दडपण बनू लागली. तू हे करू शकत नाहीस ग, बघ, तुला पप्पा किती नावं ठेवतात. तू देशमुखांचं नाव खाली आणतेस. एकदा अन्वीचा हातून पाणी सांडलं. रियाने ओरडून सांगितलं, बघा ना, ही मुलगी पाणीही नीट पिऊ शकत नाही. विक्रमने एक सुस्कारा टाकला आणि अन्वीच्या डोळ्यात बर्फासारखी थंडी उतरली. थोडी तरी जबाबदारी शिक, अन्वी. त्या रात्री ती पुन्हा गच्चीवर गेली, पण आकाशही जणू आज तिच्याशी न बोलता थांबलं होतं. तिच्या हातात एक चित्र होतं, आईचा चेहरा आणि ती स्वतः आईच्या कुशीत. ते चित्र तिनं गच्चीच्या कुंडीत लपवून ठेवलं, कारण आता कुणालाही ते दाखवायचं नव्हतं. ती कधी कधी स्वतःला विचारायची, मी इतकी वेगळी का? मी का वाईट वाटते इतरांच्या प्रेमासमोर? विक्रम देशमुख जसा व्यवसायात गुंतत गेला, तसं तसं रिया आणि तिचा प्रियकर करण मेहरा यांचं घरात वर्चस्व वाढू लागलं. करणचा देशमुख इंडस्ट्रीमध्ये काहीतरी स्वार्थ होता. त्या दोघांनी मिळून अन्वीला प्रॉपर्टीतून दूर करण्याचा निर्णय घेतला होता, कारण अन्वीचा देशमुख ग्रुपमध्ये कायदेशीर वाटा होता. रिया नेहमीच म्हणायची, एकच सिग्नेचर हवंय आणि मुलगी कायमची बाहेर जाईल. ही सगळी पार्श्वभूमी तयार झाली जेव्हा नियतीने अन्वीसाठी एक अंधारलेली रात्री लिहून ठेवली होती. घटना सुरू होते त्या दिवशी जेव्हा रियाने अन्वीला एक गोड स्नेहाचा मुखवटा घालून फसवलं.
अन्वी, एक छोटं काम आहे ग, तू फार सुंदर दिसतेस या पोशाखात. देशमुख ग्रुपच्या इव्हेंटमध्ये आपल्याला काही सॉफ्टवेअर प्रेझेंट करायचं आहे आणि मी बिझी असल्यामुळे तूच जाशील का? रियाचा सूर आज वेगळाच होता, काहीसा गोड, पण अन्वीच्या आत एक हलकासा शंकेचा आवाज उमटला. माझं काय काम तिथे? अन्वीने विचारलं. तुला अनुभव आहे ना त्या क्षेत्रात, आणि देशमुख ग्रुपसारख्या लोकांपुढे आपली ओळख निर्माण व्हावी म्हणूनच एक संधी आहे. तूच गेलीस तर मला किती अभिमान वाटेल, अनुराधाही मध्ये म्हणाली. अन्वीला काहीसं विचित्र वाटलं, पण तरी तिनं ते स्वीकारलं, कारण मनाच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात तिला वाटलं, कदाचित आता रिया आणि अनुराधा बदलत असतील. The classic orchard मध्ये अन्वी पोहोचली. रिसेप्शनवर एक ताठ मानेचा माणूस उभा होता. त्यानेच तिला एका विशिष्ट रूमची चावी दिली. तिथेच थांबा, मी तुम्हाला बोलवायला येतो, असं सांगून तो निघून गेला. अन्वी रूममध्ये गेली. रूम प्रशस्त होती, पण एक विचित्र शांतता होती. थोडा वेळ थांबून तिनं मोबाईलवर इव्हेंटबद्दल माहिती बघायचा प्रयत्न केला. ती काहीतरी टेबलवर ठेवते, तोच दरवाजाजवळ आवाज झाला. तिच्या लक्षात आलं, काहीतरी हालचाल आहे. तिनं दरवाजाकडे पाहिलं. समोरून एक महिला दिसली, गडद लाल साडी, कानात मोठे झुमके, चेहऱ्यावर अनोळखी पण ओळखीचा छटा होती. तूच अन्वी? त्या बाईने विचारलं. हो, पण तुम्ही? उत्तर देण्याआधीच त्या बाईने तिच्या हातातलं पाणी अन्वीला दिलं. हे प्या, मग आपल्याला जायचं आहे खाली. अन्वीने ते पाणी घेतलं आणि काही सेकंदांत तिला अस्वस्थ वाटायला लागलं. डोकं गरगरू लागलं. बघता बघता खोली फिरायला लागली आणि शेवटी तिचं भान हरपलं. तिच्या डोळ्यांच्या कडा हलल्या, पापण्या उघडण्याचा प्रयत्न करत होत्या, पण प्रकाश नव्हता. कोणताही आवाज नव्हता. श्वास घेण्याची तीव्र इच्छा, पण छातीत एक भीतीने भरलेला दाब होता. तिचं शरीर जड झालं होतं, जणू हाडांमधून सगळं बळ निघून गेलं होतं. ती कुठे आहे हे तिच्या ध्यानात यायला काही क्षण लागले. तिचा मेंदू अंधारातून वाट काढत होता, पण आठवणींचा एकही धागा गवसत नव्हता. काहीतरी झालं होतं, भयंकर, अस्पष्ट आणि खोलवर जाणारं काहीतरी. हळूहळू तिच्या नकळत डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागले. काही कारण नव्हतं, पण शरीराने तिच्या आत्म्याचा ओरड ऐकला होता. तिच्या अंगावर काहीतरी परक, अस्वस्थ आणि अपवित्र झाल्याची भावना तिला आतून पोखरत होती. ती उठायचा प्रयत्न करते, पण कमरेपासून खालचं शरीर दुखतं. कपड्यांची अस्ताव्यस्त अवस्था तिला समजते. तिचं काळीज हादरतं. एका क्षणात एक भावना अंगावरून विजेसारखी वाहते, लज्जा. पण त्याही पुढे जाऊन भीती, घृणा आणि निराशा. ती बेशुद्ध असताना तिचं स्वत्व कोणीतरी काढून नेलं होतं. खोल, भयानक शांततेत ती त्या बेडवर बसून रडत बसते, आवाज न करता. तिच्या रडण्यातही आवाज नव्हता. तो रडणं नव्हतं, तो एक श्वास होता, जो गुदमरलेल्या जीवाचं अस्तित्व जपून होता.
काही वेळाने तिचं लक्ष खिडकीकडे जातं. सकाळची थोडीशी उजेडाची रेघ दिसते, पण त्या उजेडातही तिला काळोख वाटतो. एक असहाय्यक, जीवघेणा काळोख जो तिच्या आत्म्याच्या खोल कप्प्यांतून गच्च भरून राहिलेला आहे. तिच्या मनात हजार प्रश्नांचा कोलाहल चालू असतो. माझं काय चुकलं? मी का? कोण होता तो? कोणी हे केलं? पण उत्तरं कुठेच नाहीत, फक्त एक भयावह शांतता. तिचा आवाज आत अडकून बसला होता. तिला किंकाळी मारावीशी वाटत होती, पण घशातून शब्द बाहेर येत नव्हते. ती उठली, पण प्रत्येक पावलात वेदना होती. तिनं आरशात पाहिलं. चेहरा सुजलेला नव्हता, पण डोळ्यांत काहीतरी मूकमरण पसरलेलं होतं. त्या क्षणी तिनं स्वतःलाच मिठी मारली, एका लहानशा मुलीसारखी. पण ती मिठीही फक्त शरीरालाच लागली, मन मात्र तिथेच थरथरत उभं होतं, एकटं, पोकळ आणि उद्ध्वस्त. कोणीतरी मला तोडून टाकलंय, ही भावना तिच्या मनी घट बसलेली होती. तिचा आत्मा ओरडत होता, पण बाहेर कोणी नव्हतं. फोन बाजूला होता, पण तिला कोणालाही फोन करायचं नव्हतं. कोणाचाही चेहरा डोळ्यांसमोर येत नव्हता. कोणावर विश्वास ठेवावा? कोणाला सांगावं? त्या खोलीतून बाहेर पडताना तिची पावलं कंप पावत होती, जणू काही ती एका युद्धाच्या रणांगणातून परत येत होती. पण हे युद्ध कुणी बघितलं नव्हतं. हे युद्ध फक्त तिचं होतं. तो काळोख तिला सोडून गेला नव्हता, उलट तिच्या प्रत्येक श्वासात सामावला होता. ती जेव्हा घरी पोहोचली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर कोणताही त्रास दिसत नव्हता. फक्त डोळ्यांच्या खोल पातळ्यांवर एक मृत शांतता होती. तिनं रियाकडे पाहिलं आणि रिया हसली. ते हसू बर्फासारखं थंड होतं. अन्वीने काहीच बोललं नाही. बोलता येणारच नव्हतं, कारण जे घडलं होतं ते शब्दांच्या पलीकडचं होतं. पण त्या एका रात्रीनं तिचं आयुष्य, तिचं मन आणि तिचं संपूर्ण अस्तित्व बदलून टाकलं होतं. त्या घटनेनंतर ती सकाळी उठायची, पण तिचं मन अंथरुणावरच अडकलेलं राहायचं. चेहरा धुवायचा, पण डोळ्यांखालची काळसर वळस कुठेही जात नव्हती. घरी कुणी काही विचारलं नाही. कदाचित त्यांनी न पाहिलेलं पाहिलं होतं किंवा मुद्दाम दुर्लक्ष केलं होतं. आजोबांनी एक दोनदा विचारायचा प्रयत्न केला, अन्वी, तब्येत ठीक आहे ना गं? पण तिनं फक्त मान डोलवली. शब्द जणू तिच्या घशात गोठले होते. ही रात्र तिची शत्रू बनली होती. तिच्या स्वप्नात ती पुन्हा त्या खोलीत जायची. तिच्या हातात काही असायचं नाही, पायात काही नसायचं. कोणीतरी तिच्या दिशेने येतंय. चेहरा अस्पष्ट, पण काळोख अजून गडद होतोय. अन्वी जोरात ओरडते आणि अचानक ती जागी होते, घामाने डुबलेली, थरथरती, अश्रूंनी भरलेली.
तिला स्पर्श सहन होत नव्हता. कोणी जवळ यायचा प्रयत्न केला तरी ती गडबडून मागे सरकायची. PTSD तिच्या अंगात भिनलेला होता. ती सतत सावध होती, सतत घाबरलेली. दिशा नसलेलं अस्तित्व जणू कुणी टाकून दिले. ती जेवण टाळायची, तासनतास उपाशी राहायची. शरीरात ऊर्जा उरलेली नव्हती. वजन कमी होत होतं. आरशातली अन्वी आता अजिबात ओळखीची वाटत नव्हती. शाळेतील, कॉलेजातील मित्रमैत्रिणींनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिनं सर्व ब्लॉक केलं. तिच्या दुनियेचं दार आता फक्त आतूनच बंद झालं होतं. तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात एक नाविन्यपूर्ण भावना उगम पावत होती. भीतीपेक्षा वेगळी, अस्वस्थतेपेक्षा खोल. तिच्या शरीरात जरा जरा वेगळं वाटायला लागलं. सततचा थकवा, उलट्या, अचानक चक्कर. ती घाबरली. डॉक्टरकडे गेल्यावर जेव्हा तिला समजलं, तिच्या पायाखालची जमीन सरकली. तुम्ही प्रेग्नंट आहात, 4 ते 6 आठवड्यांच्या. अन्वीचा चेहरा कोरडा पडला, डोळे मिटले, श्वास खोळंबला. डॉक्टरने विचारलं, बाळाचे वडील कोण? तिचं उत्तर फक्त एक ओळ होती, मला माहिती नाही. ती घरी आली, दार बंद केलं आणि त्या रात्री बऱ्याच दिवसांनी ती जोरात रडली. ती रडत होती स्वतःसाठी, तिच्या अपवित्र झालेल्या आठवणीसाठी, पोटातल्या त्या निष्पाप जीवासाठी आणि एका प्रश्नासाठी, माझं काहीच उरलं नाही का? पण तेवढ्यात तिच्या मनात एक ठिणगी पेटली. जर माझ्याच शरीरात एक नवीन जीव तयार होतो, तर मी अशक्त राहूच कशी शकते? त्या दिवसापासून ती रडणं थांबवलं नाही. पण रडणं आता कमजोरपणाचं चिन्ह नव्हतं. ती आता स्वतःसाठी, तिच्या बाळासाठी सज्ज होऊ लागली. मग ती वळली एका नवीन प्रवासाकडे. ती गुपचूप ऑनलाईन थेरपी घेऊ लागली, डायरी लिहू लागली, जिथे तिनं तिचं दुःख, प्रश्न आणि आठवणी जतन केल्या. तिनं आरशात स्वतःला परत बघायला सुरुवात केली. ती चालायला लागली, थोडं हसायला लागली, खूप नाही, पण थोडं. ती प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी मानू लागली. पण कटकारस्थान अजून उघड झालं नव्हतं. प्रिया, तिचा प्रियकर आणि सिमरन, ते अजूनही मोकाट होते. ते हसत होते, जगात फिरत होते, अन्वीच्या वेदनांवर पाय ठेवून. पण अन्वी आता बदलत होती. ती आता बळी नव्हती, ती आता आई होणार होती. एक योद्धा, एक नवी ओळख, एक स्वतःची दुनिया उभी करणारी स्त्री. कथा संपलेली नाही, ही तर सुरुवात आहे. अन्वीची लढाई आता खरी सुरू होते. ही एक लढाई आहे, अस्तित्वाची, स्वाभिमानाची आणि प्रेमाची. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग 2 लवकरच येतोय. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा.
Audio Jungle.